एक गोष्ट मी आपल्याला सांगेन उद्याच्या लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या मोठ्या फरकानं आदरणीय मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होतील याबाबत संबंध देशामध्ये कोणाच्याही मनामध्ये कुठली शंका नसेल मात्र एकच माझी खंत आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत राष्ट्रवादी असू देत अजितदादा असू देत आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलोय आम्ही आलोय आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत आम्ही उमेदवार आहोत तालुक्यात तालुक्या जात आहेत मतदारसंघाने जात आहेत जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे शिवसेनेचे राष्ट्रवादीचे तिथंही जबरदस्तीचा प्रयत्न चाललेला आहे मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत रायगड मतदारसंघ असू देत माओ मतदारसंघ असू देत तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत इथं जे चाललं आहे ते अतिशय घुणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत कान पकडले पाहिजेत पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसानं गळा कापून नाही नको भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण भाजपचा देत आहे याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दापोली मतदारसंघामध्ये माझ्या मुलाच्या विरोधामध्ये मा भाजपनी उघडपणे राष्ट्रवादीला शिवसेनेला मतदान केलं उघडपणे राष्ट्रवादीला मतदान केलं दापोली मतदारसंघामध्ये उघडपणे युती असताना दोन हजार नऊमध्ये युती असताना देखील मला गुहागरमध्ये भाजपांनीच पाळलं हे वास्तव आहे आणि आता देखील युती असताना कळतं आम्ही इतका मोठा निर्णय घेतला विश्वानं विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते इथं बजेटचे आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत हे तुम्ही असं त्रास देत आहेत हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या त्या मंडळींनी घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे आम्ही मोदींकडे बघून आलो आहे आम्ही शहाजी बघून आलो आहे मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहित नाही पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात घाजा झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे मी आज सांगतोय मी देखील एक्सिसचा नेता म्हणून गेले पंचवीस वर्ष काम करतोय महाराष्ट्रामध्ये अधिक आज बोलणार नाही ज्यावेळेला लोकसभेच्या तिकीट जाहीर होतील त्यावेळेला मी माझं वैयक्तिक मत काय ते पुन्हा महाराष्ट्रासमोर मी आणेन पुन्हा मी बोलेन